श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता दुपारचे पावणे तीन वाजलेले आहेत आणि काही कामं घरातले राहिले पण ते करायचे, पण दुसरे पण काही का शिल्लकचे काही कामं आहेत ते करायचे आहेत. कारण पाऊस म्हणता म्हणता पाऊस काही थांबत नाही आहे, उन्हाळ्यातच पाऊस सुरू झालेला आहे आणि काही उन्हाळी जे कामं आहेत ते सुद्धा राहिलेले आहेत, पण घरातले पण आपण करू शकतो. कारण मी आता इकडं सामान आणलं आणि आणलं तसंच लावून दिलेलं आहे, भांडे वगैरे काही घासलेलं नाही आहे, नुसतं घेतलं आणि लावून दिले. तिकडे बी डबे खराब झाले, रॅकमधले सुद्धा काही भांडे आहेत ते घासायचेत आणि रॅकसुद्धा रॅकची जागा मला बदलायची आहे. तर आता कसं किचन आहे आणि नंतर आवरल्यावर कसं दिसतं ते मी तुम्हाला दाखवते. तर बरंचसं अजून इथलं काम बाकी आहे, म्हणजे हँगर लावणं, पडद्याचे पडदे लावणं, त्याच्यानंतर किचनमधलं बरंचसं काम बाकी आहे, टेरेसवरचं पण बरंचसं काम असं बाकी आहे. हे छोट्या छोट्या गोष्टीनं आता ह्या चालूच राहणार आहेत आणि ते हळूहळू करत राहू आम्ही, जसं वेळ मिळेल त्यांना तसं करू. तर आता किचनमधलं काही आवरायचं आहे ते मी अगोदर तुम्हाला किचन दाखवते की काय काय आवरायचं आहे ते. तर चला, तर बघा हे की रॅक आहे आणि हे रॅक आम्ही खालीच लावलेलं आहे, याला वरती अडकवलं वगैरे नाही आहे, कारण तिथे ट्रॉल्या करायच्या आहेत, त्याच्यामुळे रॅक काढूनच टाकायचं आहे. पण सध्या टेम्पररी आता लावून दिले. तर हे आता याच्यातला पसारा मला पूर्ण घासायचा व्यवस्थित पूर्ण. आता हे सामान मला लावून द्यायचे, कारण याच्या खाली मी पेपर वगैरे काही टाकलेलं नाही आहे, आणलं तेव्हा तसंच लावून दिले आहे. तर ही हे रॅकमधलं सुद्धा हे काही सामान आहे ते सुद्धा मला आवरायचं आहे. हे टिश्यू पेपर किंवा हे मिठाचे ख पुडे वगैरे, कारण ते कार्यक्रमातले काही उरलेले आहेत त्याच्यामुळे ते इथं असे लावून दिलेले आहेत. आणि वरती पण बघू शकता तुम्ही पोटमाळ्यावर काही पोटमाळा रिकामा आहे, काही डबे हे असे कसे पण लावून दिलेले आहेत. तर हे सुद्धा डबे मला काही घासायचे आणि हे सुद्धा व्यवस्थित लावून द्यायचे. पण आज फक्त मी रॅकच आवरणार आहे, रॅकमधलंच आवरायचं. तर हे आता दुपारचे मला जेवणाचे भांडे वगैरे पण घासायचे. तर तर आता हे रॅकमधले भांडे घासता घासता मी ते घासून घेईनच. पाऊस अजून पण पाऊस सुरूच आहे, बारीक बारीक पाऊस सुरू आहे. बघा मी तुम्हाला दाखवते बाहेर जाऊन मस्त असे. तर बघा असा मस्त पाऊस पडतोय, थंडगार असं वातावरण झालेलं आहे, एकदम जून जुलैसारखंच फील होतं आहे. कारण मे महिन्यामध्ये किती ऊन असते आणि बघा ह्यावर्षी मे महिन्यात पाऊस पडतोय.
तर अशी रिमझिम चालू आहे आणि वर टेरेसवर कपडे पण टाकले होते, कारण सकाळी नऊ साडेनऊ वाजता कपडे मी धुतले होते, पण तेव्हा नुसतं आभाळ होतं, पाऊस नव्हता. मग मी केंद्रात गेले, नंतर मग पाऊस बारीक बारीक चालू झाला. तर हे अनुष्काला चटई मी खाली टाक म्हटलं होतं, पण ती विसरली वाटतं, तर ती पण भिजली. तर हे असे कपडे, कारण कपडे वाळू घालायला अजून इथे काही दोरी वगैरे बांधली नाही, तर ती आता त्यांना एक सुट्टी एखाद दिवशी मिळाली की मग ते करावं लागेल तेवढं काम. तर आता सध्या मी असेच बाजावर इकडे तिकडे टाकते. तर तेव्हा पाऊस नव्हता, नंतर पाऊस चालू झाला, पण मग केंद्रातून मला यायला उशीर झाला, कारण आरती झाली, एकादशी होती, एकादशीचं भागवताचं पारायण होतं, मग पारायणाला बसले मी आणि पारायण झाल्यावर नंतर बारा साडेबारा वाजता घरी आले. तेव्हा तोपर्यंत सगळे कपडे भिजून गेले होते, पण मग नंतर मग आल्यावर जेवण वगैरे केलं, मग नंतरच वरती आले. कारण आता काय होतं की बांधकाम सुरू होतं, मग केंद्रात कोणत्याही सेवा जास्त झाल्या नाही माझ्याकडून, जितक्या घरी होतील तितक्याच मी केल्या. केंद्रात सेवाला बसलं काय व्हायचं की इकडं मग काही ना काही काम सुरू राहायचं, म्हणून मग केंद्रात बसलेच नव्हते मी. आणि मग आता मग झालं निवांत काम, तर मग केंद्रातली सेवा म्हटलं केंद्रातली सेवा नाही सोडायची, केंद्रात जितके होतील तितक्या सेवा करायच्या होतील तेवढ्या. त्याच्यामुळे काल पारायणाला बसले, तर कपडे वाळू घातले आणि आता हे रॅकमधलं पूर्ण सामान काढायचं. तर जास्त सामान म्हणजे याचं पूर्ण रॅकमधले भांडे घासलेले होते, आता पण जे घासलेले आहेत ते बाजूलाच ठेवणार, त्यातले भांडे मी घासणार नाही, कारण उगाच विनाकारण खूप जास्त वेळ जातो. चक भांडे होते, फक्त जे घासायचे आहेत रेग्युलर जे यूज करत नाही मी तेच घासणार आहे आणि रॅक घासणार आहे, कारण रॅक मी तिकडे घासलं नव्हतं, नुसतं पुसून त्याच्यामध्ये भांडे लावून दिले होते, कारण तिकडे एवढी मला सोय नव्हती भांडे वगैरे घासायला आणि वाळू घालायची पण सोय नव्हती. त्याच्यामुळे मग मी जास्त तिकडे काही राडा काढत नव्हते, जास्त कामच जास्त करत नव्हते, काही असं वाळवायचे चिवळायचे कोणतेच कामं वाळवणीचे करत नव्हते. तर आता हे पूर्ण रॅकमधले पसारा मी काढून घेते आणि नंतर मग रॅक घासून घेते. तर आता वरती नाही नेणार रॅक घासायला, तर खालीच घासून घेणार, कारण बाहेर पाऊस चालू आहे. आणि ह्या भांड्याला काय होतं की उन्हाची गरज नसते, आपण घासले की फॅनच्या हवेलासुद्धा सुकतात आणि म्हणून मग हे रॅक मी आज काढले घासायला. नंतर उद्या परवा दिवशी असं कधीतरी ऊन पडलं तर मग डबे वगैरे घेईन घासून, कारण त्याच्यातलं मग सामान आपण काय करतो वाळवून व्यवस्थित ठेवून आपण देतो, म्हणजे पावसाळ्यात मग टेन्शन राहत नाही. आणि याच्यातलं जे स पूर्ण जे काही सामान आहे ते पण मिक्स झालेलं आहे, कोणत्या डब्यात का आहे काहीच कळत नाही. त्याच्यामुळं आता ते व्यवस्थित एक दिवस वरती टेरेसवर सगळे डबे नेऊन व्यवस्थित वाळू घालूनच ते घासावं लागणार आहे. तर बघा रॅक एकदम स्वच्छ आहे, फक्त आपण भांडे ठेवतो त्याचे डाग वगैरे पडलेले आहेत, पेपर टाकले नव्हते म्हणून ते तसं दिसत होतं रॅक ते, म्हणजे आपण किती का स्वच्छ ठेवलं तरी ते असं घाणच दिसायचं. त्याच्यामुळे म्हटलं मग रॅक घासून व्यवस्थित पेपर वगैरे ठेवून ते मग छान लावून दिलं की टेन्शन राहत नाही. आणि आपलं कसं जास्त आपलं एकच हात राहतो, त्याच्यामुळे ते जास्त घाण पण होत नाही, पोरी वगैरे जास्त रॅकवरकडं जात नाहीत. तर इथंच घासून घेते मी आणि नंतर बेसिंगमधले भांडे घासून घेते, कारण ते भांडे घासेपर्यंत रॅक वाळून जातं, मग आपण तिथे लावून देऊ शकतो. तर म्हटलं चला मग आजचा व्लॉग आपण करू, कारण दरवेळेस सेवेचे व्हिडिओ सेवेचे व्हिडिओ तुम्हाला पण बघायला म्हणजे दरवेळेस आपण एवढी सेवा नाही करू शकत, कारण अर्थात घरातले कामं वगैरे असतात, कोण ड्युटीला जातं आणि वेळ नाही मिळत. पण असं नाही की प्रत्येक सेवा करावीच म्हणून, जी आपल्यासाठी योग्य आहे किंवा आपण कोणती सेवा करावी जेणे आपले प्रश्न सुटतील अशाच सेवा करायच्या. कारण मी सेवा तुम्हाला सांगते आणि तुम्ही त्या कराव्या असं कंपल्सरी नाही आहे. तुम्हाला ज्या योग्य वाटतात किंवा तुम्हाला असं एखादा बी व्हिडिओ केला सेवे एखाद्या सेवेवर की तुम्हाला असं वाटत असेल की हा ही सेवा माझ्यासाठी बरोबर आहे, मी ही सेवा करायला पाहिजे बाबा, कारण माझ्या घरात ह्या अशा अडचणी आहेत, तर तुम्ही ती सेवा नक्कीच कराय करायची. असं नाही की करू की नको, आवर्जून सेवा करायची. कारण मी तुम्हाला जे काही सेवा सांगते त्या केंद्रामार्फतच सांगते, गुरुमाऊलींचे व्हिडिओ बघून किंवा आता इथं आमच्या केंद्रात मार्गदर्शन सांगतात त्याच्यातून काहीतरी घेऊन मी तीच माहिती तुम्हाला सांगते. मन घडण किंवा स्वतःची काहीच माहिती सांगत नाही, कारण मी कुठली अशी कुठली कोण नाही आहे, कारण आपल्याला जे येतं तेच सांगायचं. कारण मी आता खूप दिवस झाले केंद्रात जाते, असं बऱ्याचशा सेवा अशा म्हणजे लक्षात येतं कोणत्या परेशानीसाठी कोणत्या याच्यासाठी आपण कोणती सेवा करू शकतो, तर तेच माहिती मी तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत पोहोचत असते. तर आता रॅक घासून झालं, त्याच्यानंतर भांडे हे घासून घेते. तर जास्त भांडे नाही निघले, थोडेसेच भांडे निघले, बरेचसे भांडे घासलेले होते, मग मी ते तिथे हॉलमध्ये ठेवून दिले आणि हे भांडे घासून घेते. म्हणजे हे भांडे काय होतं की आता हे टोपल्या तिथे ठेवून दिले की ते व्यवस्थित वाळून जातात, मग नंतर ते लावून देईन रॅकमध्ये मी, तोपर्यंत रॅक पुसून वगैरे ठेवून द्यायचा. आणि हे फ्रीज, तर फ्रीज पलीकडं जिथे रॅक होतं तिथे फ्रीज ठेवून देते मी, कारण इकडे काय व्हायला लागले की ते रॅक म्हणजे एकदम आल्या आल्याच दिसतं ते आणि चांगलं वाटत नाही ते. पण ते आईनी बहिणीने माझ्या तिथे ते लावून दिलं होतं, जेव्हा तिकून सामान आणलं होतं तेव्हा त्यांनी जसं सामान आलं तसं इकडे लावून दिलं होतं. तर मग आता मी त्याची जागा चेंज करते, कारण फ्रीजची जागा बोल्ट त्यांनी इथंच लावला होता फ्रीजसाठी. तर हे रॅक आता व्यवस्थित पुसून घेतलं. त्याच्यानंतर हे जे काही भांडे अगोदरचे काढलेले होते मी, जे घासलेले होते अगोदरचे, ते लावून देते. त्याच्या अगोदर पेपर, तर असे न्यूजपेपर अशा कामाला खूप कामी येतात आणि बरं पडतं ते पेपर टाकले की जास्त रॅक पण खराब होत नाही आणि आपले भांडे पण व्यवस्थित राहतात ते. तर दिव्यांका झोपेतून उठली. त्याच्यानंतर हे असे भांडे पूर्ण व्यवस्थित असे लावून दिले मी आणि रॅक खालीच ठेवलं, रॅक काय वरती लावायचं वगैरे नाही आहे, अडकून द्यायचं नाही, असंच ठेवायचं ते सध्याचं. तर बघा पूर्ण भांडे असे आता मस्त दिसते रॅक. आणि हे झाल्यानंतर आम्ही गेलो शूज आणायला. माझे शूज खराब झाले होते, कारण सकाळी मी मॉर्निंग वॉकला जाते. तर आता पावसाळ्याचं काय होतं की ते शूज खराब झाले ते मग पावसाळ्याचं पाणी त्याच्यामध्ये जात होतं, पाय ओले होत होते. मग आता मी नवीन शूज आणले. तर आज मी तुम्हाला घरावरील नेम प्लेट दाखवते की घरावर काय नाव टाकले ते, आणि नेम प्लेट पण दाखवते. तर बघा स्वामींचंच नाव टाकले, श्री स्वामी समर्थ निवास. म्हणजे जे काय आहे ते स्वामींचीच कृपा आहे आणि ह्या घरामध्ये स्वामी निवास करतात, म्हणजे स्वामींचं घर आहे आणि आम्ही स्वामींच्याच घरात राहतो. तर मला म्हणजे सगळ्यांना हे नेम प्लेट नाव सगळ्यांना जे काही व पूजेला आले होते त्यांना सगळ्यांना खूप जास्त आवडलं. सगळे नवाजत होते नावाला, नेम प्लेटला, खूपच छान नाव म्हटलं. तर त्याच्यानंतर मग घरी आलो, मुलींना पास्ता खायचा होता आणि त्यांना पास्ता करून देते मी. तर खूप दिवसांनी पास्ता करते मी, मला मागे कधी केला ते तर आठवत पण नाही, कारण खूप दिवस झाले त्याला. त्याच्यानंतर आज करते आणि मुलींना खायचा होता, त्यांना भूक लागली होती, त्याच्यामुळं मग म्हण त्या म्हणे पास्ताच करून दे. तर मग आम्ही शूज घेऊन आलो, त्याच्यानंतर त्यांना पास्ता करून दिला. त्याच्यानंतर सायंकाळची पूजा केली. आज एकादशी होती त्याच्यामुळं तुळशीची पूजा. बऱ्याच वेळेस मी तुम्हाला सांगितलेले आहे की तुळशीची पूजा एकादशीची क एकादशीला कशी करायची, तुळशीला काय काय वस्तू अर्पण करायच्या.
ते सगळी माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहेच, बरेचसे व्हिडिओ त्याचे आहेत आपल्या चॅनलवर. त्याच्यानंतर पास्ता केला, व्हेजिटेबल्स हे टाकले. एरवी मुलं काही व्हेजिटेबल खात नाही, पण माझ्या मुलींचं तसं नाही, त्या सगळं खातात. असं काही त्यांच्या मागं लागायचं काम पडत नाही, हे खा ते खा म्हणून सगळं खातात त्या. तर बघा पास्ता पण एकदम असा मस्त भारी झाला होता, दिसायला पण छान दिसतो आणि टेस्ट पण तशीच होती त्याची. तर नंतर त्यांना पास्ता दिला आणि पूजा करून घेतली. तर एकादशीचा उपवास वगैरे मी काही धरत नाही, कारण दुसरे उपवास असतात, पौर्णिमा, चतुर्थी, मंगळवार असे उपवास असतात, त्याच्यामुळे एकादशी काही धरलेली नाही मी. पण मी सेवा उपाय मात्र नक्की करते, करायचा प्रयत्न करते, म्हणजे नाईंटी नाईन पर्सेंट करायचा प्रयत्नच करते सहसा. तर आज एकादशी आहे, ती एकादशीची सेवा जी काय आहे ती सकाळीच पारायण तर केलं होतं, पण ही सायंकाळची पूजा तुळशीची वगैरे दिवाबत्ती. तर इथे काय होतं की देवघर, आता देवघराची सेपरेट रूम झाली, देवघर मोठं झालं आणि छोटा दिवा म्हणजे खूप वेगळाच दिसत होता, त्याच्यामुळे मग मी माझी जी समय आहे तीच काढली आणि आता कंटिन्यू तीच ठेवायची देवघरामध्ये अखंड दिवा म्हणून. अखंड दिवा राहतो तो आणि दिवसभर आपण सकाळी एकदा तेल टाकलं, काजळी दिव्याची काढली की ती संध्याकाळपर्यंत राहते. नंतर मग पुन्हा सायंकाळी एकदा काजळी त्याची काढली की रात्रभर तो दिवा चालतो. त्याच्यानंतर देवघरातलं पण बरंचसं काम असं करायचे, म्हणजे देवघरसुद्धा नवीन आणायचे, पण ते नंतर आणायचे, आत्ताच नाही, ते बघू आपण नंतर जेव्हा आणायचे तेव्हा तुम्हाला दाखवेलच मी. तर आता सध्या जे आहे, कारण हे देवघर आम्ही आणलं तेव्हा खूप परिस्थिती आमची नाजूक होती आणि हे देवघर आलं तेव्हापासून म्हणजे बरकत आली आणि चांगलं पुढं चांगल्या गोष्टी घडायला लागल्या. त्याच्यामुळे हे देवघरामध्ये खूप असा जीव गुंतलेला आहे, जीव अडकलेला आहे आपण म्हणू शकतो. त्याच्यामुळे देवघर आत्ताच आम्हाला चेंज नाही करायचं, ते म्हणजे काही दिवसासाठी आपण असंच हे देवघर राहू देऊ, नंतर मग नवीन आणू. तर हे बघा तुळशीन द्रावणापाशी आले मी आणि हे नवीन तुळशीन द्रावण आहे. तर त्याच्यामध्ये विठ्ठल रुक्माईचा फोटो आणि त्याच्यानंतर राधाकृष्णाचा फोटो आहे. तर त्याची आज एकादशी आहे म्हणून त्याची पूजा करते. सायंकाळची पूर्ण ही पूजा अशी करायची, उपाय करायची एकादशीचे. त्याच्यानंतर मुली बघा वरती लाईटिंग लावली आणि खाली डान्स करताय. तर मुली मस्त एन्जॉय करतायत. त्यांनी पास्ता खाल्ला आणि त्या खेळायला लागल्या. त्याच्यानंतर मी स्वयंपाक केला. माझा मोबाईलमध्ये चार्जिंग संपली होती, मोबाईल स्विच ऑफ झाला होता. मग मी स्वय चार्जिंगला मोबाईल लावला, स्वयंपाक माझा केला. आणि त्याच्यानंतर हे मुलांचं कसं राहतं की आता लाईटिंगचं रिमोट आहे, पण मग मी अजून काही त्याला बघितलं नाही यूज करून. तर अनुष्काला मुली, आजकालचे मुलं किती ॲक्टिव्ह आहे आपल्याला माहितीच आहे, त्यांच्या तेव्हाच लक्षात राहतं. तर हे जेवढे काही कलर आहेत रिमोटवरले तेवढे कलर त्यांचे लायटिंगचे होतात. तर मला ते सांगत होते, तू कोणतंही एक बटन <laughs> दाबून बघ म्हणे, बघ तेव्हा लगेच तो कलर होऊन जातो. तर अजून तिला म्हणजे सगळी तिने माहिती करून घेतली, मी एवढी माहिती करून घेतली नाही. तर तेच चालू होतं तिचं. त्याच्यानंतर मग सगळ्यांचे जेवणं झाले. मग जेवणं झाले, मी पण जेवायला बसले आणि माऊलींचं हितगुज ऐकता ऐकता जेवण करत होते, कारण मी त्यांचं गुरुवारचं शुक रविवारचं हे मार्गदर्शन त्यांचं ऐकतच असते. छान छान अशी माहिती सांगत असतात आणि तीच माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचत असते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.